शिवसेनेचा अग्र मुखपत्र सामनाच्या अग्रलेखामधनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांचं आंदोलन संयमी हाताळलं अशा पद्धतीचं कौतुक केलं आहे. तर तुमच्यावर थोडी टोलेबाजी केली आहे की चौफेर शिव्याचा वर्षाव आंदोलन स्थळात होत असतानाही मुख्यमंत्री विचलित झाले नाही.
केलं का सुरू पुन्हा ते
म्हणजे शिवीगाळ देणारे तुम्ही आणि ते विचलित झाले नाही, संयमी ते. आणि लिहिलंय सामनाने.
त्यांचं एक एक प्रकारे कौतुक.
हा, लिहिलंय सामनामध्ये.
जाऊन दे एवढी बारा
संजय राऊत साहेबांना सोडून द्यायचं?
सगळेच नाही. तुम्ही म्हणले फडणवीस साहेबांनी टोले आणले म्हणले ना.
फडणवीस साहेबांनी नाही आणले, सामनामध्ये
हां,
सामना पेपरमधून सामना.
लिहिलंय. सामनामध्ये असं लिहिलंय, दैनिक सामनामध्ये असं लिहिलंय की फडणवीसांनी हे आंदोलन खूप चांगल्या पद्धतीने हाताळलं. आंदोलन स्थळावरनं चौफेर शिव्या सुरू होत्या.
हे आंदो हे आंदोलन गरीब मराठ्यांनीच हाताळलं, हे कोणीच हाताळलं नाही. आम्हाला माज मस्ती जर असती, कायदा सुव्यवस्था बिघडायची असती, सरकारचा राग असता किंवा फडणवीस साहेबांचा राग असता तर पोरं पोरं होते, नुसते बन्यालावरच होते. समजून घ्यायचं उगा, खेड्यापाड्यातले निब्बार पोरं आहेत ते. हां, त्यांनी मुंबई अशी जिवंत केली, विचाराने म्हणतो आम्ही. हा, विचाराने जिवंत केली. त्यांना रेल्वेतून, विमानातून, खालून वरून जाताना दिसत होते हे काय काय आहे बुवा, हे कसं. एक त्यांच्यातलं लहानपण जागा केलं, त्यांच्यातली ऊर्जा जागी केली गरीब मराठ्यांच्या पोरांनी. हा, कशी कशी असते, झोका कसा खेळते, रेल्वे कशी असते, एकामेका शर्ट धरून कसे पळत असते. म्हणजे ही हे हे रिअल आहे. एक मुंबईला आनंद देऊन गेले. काही बातम्या आल्यात म्हणून बोललो मी शब्द. नंतर अशा काही बातम्या आल्या की लोक म्हणले ते लोक गेले तर कर्माना मिळव आता. म्हणजे एक विरंगुळा जे म्हणतो आपण, आपल्या घरी पाहुणे येते तर लग्न सराईत किंवा यात्रेच्या टायमाला किंवा देवदर्शनाला, त्यावेळेस ते घर मोकळं होतं. तसं मुंबई हे एक महाराष्ट्राचं घर होतं, तिथं गरिबाचे लेकरं गेले, मस्तपैकी सगळीकडं हिंडले फिरले, परंतु कोणालाही त्रास दिला नाही. हे लोक त्रास देणार नाही. यांनी आंदोलन हाताळलं उलट, कोणी नाही हाताळलं दुसऱ्यांनी, हे मराठ्यांनीच हाताळलं. आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे, सरकारला नाही पाहिजे.
त्याच सामनात असंही लिहिलंय की तुम्ही चौफेर शिव्यांचा वर्षाव होत होता तरी मुख्यमंत्री संयमित राहिले.
ए, सध्या राऊतसाहेब लयच बोलायले हो तिकडून.
बरं, त्यात असंही लिहिलंय ह्या लढ्याचं जितकं श्रेय जरांगेंचं आहे तितकंच श्रेय राज्याच्या मुख्यमंत्र्यांचंही आहे. तुम्ही दोघं शिल्पकार आहात.
फक्त मराठ्यात, फक्त मराठा, मी पण नाही, मी नाही, कोणीच नाही.
फडणवीसांचं नाही.
म्हणजे उपोषण करायचं आम्ही, भाकरी न्यायचे आम्ही, मराठ्या शिरा देश सोडून गरीब लेकरांना ते श्रेय दिलं पाहिजे, उलट सरकारने सुद्धा द्यायला पाहिजे. आम्हाला तुम्ही सत्तेवर बसवलं गरीब जनतेनं, आणि गरीब लेकरं तुम्ही संयमान आला, संयमान मुंबईतून माघारी गेला. नाही तर येता येता तुम्हाला माहिती आहे का, माणसं येता येता एखादा टप्पर का होणार आणते ते गाडीत टाकून आणि ठेवून आले तिथं.
काय
हे हे गरीब मराठ्यांच्या लेकराचं श्रेय. आजोबा गेले, भाजी भाकरी घेऊन गेले, लढले, तिथं बसले, उठले नाही. हे गरिबांची श्रेय सरकारनं दिलं पाहिजे आणि मी तर दिलेलंच आहे गरीब मराठ्याला.
पण मग भाजपवाले तर नाचालेत ना चौका चौकात.
बोर्ड लावलं तिकडे मुख्यमंत्र्यांच्या नावाने. जल्लोष चालू आहे त्यांचा.
चालूच असतं आता, काय असतं
ते पण म्हणाले ना तुम्हाला की
पण त्यात चूक काय भाजपची?
शेवटी.
कारण त्यांचं सरकार आहे, त्या सरकारने जर
मुख्यमंत्री ते आहे ना, जी आर त्यांनीच काढला.
हम्म
दिलं असेल तर त्यांनी पण त्याचं श्रेय का घेऊ नये, असं साहजिक समाज मनाला पडलेला प्रश्न असतो.
दोन्ही गॅजेटची अंमलबजावणी झाल्यावर मग घ्या ना,
ओके. भाजपचा जो जल्लोष आहे किंवा भाजपवाले जे डान्स करतायत आरक्षण दिलं म्हणून, मग त्याचं काय घ्यायचं अर्थ?
आणखीन आम्ही सुद्धा सोबत येऊ, नाचू लागायला काय अडचण नाही, गुलाल टाकू लागायला.
नाही सध्या
पण हैदराबाद आणि सातारचं पूर्ण गॅजेट लागू मराठी दोन्ही बी शंभर टक्के आरक्षणात गेल्या.
हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज एस टी असल्याचं निदर्शनास आलंय. त्यांचं असं मत आहे की आम्हाला सुद्धा आता एस टी आरक्षण मिळावं.
त्यांनी पण बंजारा समाजासाठी सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू करा.
हां, त्यांच्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि बंजारा समाज एस
जसं मराठ्यांसाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं.
आणि असलं असलं तर द्या ना म्हणा, काय त्याला गरीबाला विठीस धरायचं हमेशा.
टी. हां.
आणि तेवढे ते हे बी करा म्हणा लगेच, ते प्रश्न ठोला काय मागं व्हायचा. आता ते महामंडळ हे केले उपसमिती, तेवढे ते दलित मुस्लिमाला एक उप
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.